मला स्वतःला सुद्धा पार्थकडून माझं स्वतःचं नाडीपरिक्षण करून घ्यायला आवडेल. मी पार्थला विनंती करते की त्याने आज माझं नाडीपरिक्षण करावं.
बसून घ्या एकदा. हं, तुम्हाला त्रास वात आहे, म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये गडबड आहे तुमची.
हं, हं.
आणि त्यानंतर तुम्हाला बी पीची म्हणजे शक्यता होऊ शकते बी पीच्या त्रासची. आणि याच्यासाठी एकच रुटीन आहे की जे मॅडमांनी सांगितलं तेच.
हं.
आणि फक्त एक ॲड करायचं की जेव्हा आपण आंघोळ करतो ते एकदम गार पाण्याने, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवर आंघोळ करायची, म्हणजे असं गरम पाणी घ्यायचं नाही.
हं, हं. हं, हं. हां, हां.
हो.
आपल्याकडे तर उलटं करतात, म्हणजे गरम पाण्याशिवाय आंघोळ होत नाही.
नाही, ते बंद करायचं.
ते बंद करायचं.
हो.
ओके.
त्याने काय होतं, आतली उष्णता असते ते अजून वाढते आणि अजून घाम फुटतो, दम लागतो तसं.
हं, हं. हं, हं. त्यामुळे गार पाण्याने आंघोळ.
हो.
गार म्हणजे कोमट.
हो, कोमट.
ओके.
कोमट नाही, नॉर्मल टेम्परेचर.
नॉर्मल. हां, हां. असं. अजून काही चेंजेस डाएटमध्ये वगैरे?
डाएटमध्ये आता चेंजेस <chuckles> चेंजेस तर जेवणामध्येच तुम्हाला करावे लागतील.
हां, हां.
म्हणजे बाहेरचं स्ट्रीट फूड ते घ्यायचं नाही, बंद.
कम्प्लिटली बंद. हं.
बस. आणि ऑर्गॅनिक जी गोष्टी असतात, म्हणजे साखर टाळायची, साखरच्या ऐवजी गूळ, त्यानंतर रिफायनरी ऑइल वापरायचं नाही, त्या त्याच्याऐवजी लाकडी घाणा जे ऑइल असतं ते.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्यानंतर मीठ जे असतं, मीठमध्ये आता कंपनीज असतात टाटा, प्युरो, ते वापरायचे नाही, ते वापरायचे नाही.
हं, हं.
साधं कडक मीठ, नाहीतर शेंगदा शेंगा शेंगदाणा मीठ एवढंच.
हां, हां. ओके. धन्यवाद पार्थ. स- आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. आज देवरे फॅमिलीचे पण मनापासून आभार व्यक्त करते. त्यांनी आपल्याला त्यांचा वेळ दिला आणि अमूल्य अशी मोलाची माहिती आपल्यासोबत त्यांनी शेअर केली. Once again thank you, thanks to all of you.